प्रलंबित फेरफारवरून तलाठ्याचा कार्यालयात चाकूने वार करत खून केल्याची घटना वसमत तालुक्यातील आडगाव रंजेगोवा येथे बुधवार 2 ऑगस्ट 28 रोजी दुपारी 12:30च्या सुमारास घडली. संतोष पवार, वय 36 असे मृत तलाठ्याचे नाव आहे. अधिकची माहिती अशी की हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील आडगाव येथील तलाठी संतोष पवार यांच्या कार्यक्षेत्रात बोरी सावंत येथील शिवार आहे. पवार हे बुधवारी आडगाव येथील त्यांच्या तलाठी कार्यालयात काम करत असताना बोरीसावंत येथील प्रताप कराळे नामक तरुणाने कार्यालयात जात व्हॉट्सअप ग्रुपवरील मेसेजवरून वाद सुरू केला. त्यावर तलाठी पवार यांनी मी योग्यच टाकले जे टाकले असे प्रत्युत्तर दिले. त्यानंतर प्रताप कराळे नावाच्या युवकाने तलाठी पवार यांच्या डोळ्यात थेट मिरचीची पूड टाकत चाकूने अनेक वार केले. यावेळी तिथे असलेले शिकाऊ तलाठी बालाजी डवरे यांनी कराळे यांना धरून चाकू हिसकावून घेत बाहेर नेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर कराळे याने पोबारा केला. यानंतर तलाठी संतोष पवार यांना जखमी अवस्थेत परभणीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले. मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. ही बाब कळताच परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासह सर्वच महसूल अधिकारी कर्मचारी जिल्हा सामान्य रुग्णालयात एकत्र आले होते.